आता एक मोठी बातमी आहे. Coldrif Cough Syrup बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला अटक करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रंगनाथन गोविंदन यांना चेन्नईमधून अटक करण्यात आलेली आहे अशी माहिती समोर येते. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहतो या संदर्भात कारवाई सुद्धा विविध राज्यांमध्ये सुरू आहे. अनेक बालकांचा यामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर प्रशासन सतर्क झालं. Coldrif Cough Syrup बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला आता अटक करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. अधिकची माहिती जाणून घ्या, रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे,
बिलकुल, हे जे कफ सिरप आहे ते बनवणारी जी कंपनी आहे श्रीसन फार्मा, त्या कंपनीचा मालक आहे रंगनाथन गोविंदन. आणि या कफ सिरपमुळे साधारणतः 20 मुलांचं किडनी फेल झालं आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली आहे. आणि हे विषारी कफ सिरप जे आहे ते बनवणारी कंपनी श्रीसन फार्मा आहे आणि म्हणूनच त्याचा जो मालक आहे रंगनाथ गोविंदन याच्यावर ऍक्शन घेतलेली आहे. आणि मध्य प्रदेश SIT special investigation team जी आहे त्यांनी रंगनाथन याला काल रात्री अटक केलेली आहे. ह्या संपूर्ण जे कफ सिरप मध्ये विषारी कंटेंट टाकण्यात आले होते, त्याचबरोबर लहान मुलांचा मृत्यू झालेला, याला जबाबदार धरण्यात आलेले आहे आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे. पाहावं लागेल की त्याच्यावर चार्जेस कोणते लावतात, मनुष्यवधाचे लावतात का आणखी कोणते चार्जेस लावतात. त्याचबरोबर रंगनाथनचे आणखी सिरप कोणकोणत्या राज्यामध्ये जात होते तिथे संपूर्ण प्रोडक्शन जे आहे ते बंद करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. त्यामुळे रंगनाथन याच्यावर आता इथून पुढे कशा प्रकारे कारवाई केली जाते ते सुद्धा बघावं लागणार आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.